भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन. विचारांच्या वादळात शेवटी आमच्याच पायापाशी आलास.
शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलो स्वामी समर्थ मठ हडपी आणि 6वा वर्धापन दिन वर्ष 14वे आणि ह्या ठिकाणी आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन असल्यामुळे आपण आज ह्या सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर श्रीदेव जेजुरी पुणे गडावरील कडे पाठावरील देवस्थान म्हणजे मार्तंड मल्हारी मल्हारी मार्तंड यांच्या देखाव्याचे उद्घाटन होणार आहे. आणि ते खास उद्घाटन जे कलर्स सॉरी TV चॅनलवर जे जय जय स्वामी समर्थ सिरियल आहे त्यांचे मुख्य भूमिका करणारे स्वामींचे अक्षय मुडावदकर यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. आणि हा सोहळा कसा होईल तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता ज्यावेळी स्वामी समर्थ मठ बांधण्यापासून आणि त्याचबरोबर इथे जे सेलिब्रिटी वगैरे आलेले आहेत, मोठे उद्योगपती वगैरे आलेले आहेत, त्यांचे या ठिकाणी तुम्हाला फोटो ठेवलेले आहेत,
आकाशात् प्रतिगन्तोऽयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारान् केशवं प्रतिगच्छति.
बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या स्वामी समर्थ मठ हडपीड देवगड वटवृक्ष देवस्थान या ठिकाणी पाहायला भेटतं आणि त्या ठिकाणी आपल्या गुरु माऊलींचं दर्शन होतं.
नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमो नमः.
स्टार्टिंगलाच सद्गुरू माऊलींचं दर्शन होतं आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथून आपण आज जाऊ. तर मित्रांनो, आपण आता मुख्य प्रवेशद्वारकडे ज्या ठिकाणी कमान आहे त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि आता आपण आज जाऊया.
मिळाले त्या द्रव्याच्या सहाय्याने त्या मुळी विक्याने यथासांग सत्यनारायणाचे पूजन केले.
तत्पूर्वी
त्यामुळे तो मुळी विक्या धन धान्य ऐश्वर्याने संपन्न झाला.
श्री स्वामी समर्थ मठ हडपीड आणि मध्य सेंटरला परशुराम भूमी आणि गजानन महाराज साहेबांची मूर्ती आहे फोटोमध्ये.
या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद रूप मोक्षपदास गेला. इति श्री स्कंदपुराणे पाखंडे सत्यनारायण व्रतकथायां द्वितीयोऽध्यायः.
आणि आपण आता आज जाऊया.
हरये हरे नमो हरे करण्यात तो विसरला.
तर मित्रांनो, आजच्या दिवशी हे जे ॲक्टर अक्षय मुडावदकर हे त्या ठिकाणी येणार आहेत आणि आपण आता आज जाऊया,
त्यामुळे त्याच्यावर भगवान रागावले. नंतर तो व्यापारात चतुर होता साधू आणि काळाच्या प्रेरणेप्रमाणे
पायऱ्या चढून मंदिरामध्ये प्रवेश करू. आणि आपण हे पहिल्यांदाच मित्रांनो येतो आहोत मंदिरामध्ये. म्हणजे इतके वर्ष आपण व्हिडिओमध्ये वर करतो, आपण ह्या वर्षीच येण्याचा योग आपल्याला भेटलेला आहे मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा आणि मंदिर पाहण्याचा योग.
विसरला आहे, म्हणून याला दुःख प्राप्त होवो असा श्राप दिला आणि श्राप दिल्यानंतर थोड्याच दिवसात चंद्रकेतूच्या राजवाडामध्ये चोरी झाली. ते चोर चोरलेले सर्व धन घेऊन ज्या ठिकाणी साधू आणि राहते त्या ठिकाणी आले.
असं म्हटलं जातं की स्वामींची आज्ञा असेल तरच त्या मठामध्ये इच्छा होते आणि येण्यासाठी कुठल्या ना कुठल्या मार्गावरून माणूस येऊ शकतो.
आपल्या मागून राजदूत येत आहेत असे पाहून ते चोर घाबरले. चोरलेले सर्व द्रव्य साधुवाण्याच्या झोपडीमध्ये टाकून ते चोर पुढे.
कारण आपण आता स्वामी समर्थ मठाच्या बाहेर आहोत.
त्यावेळेला मी चोर नाही, चोर नाही असे साधू आणि सांगत होते, परंतु सत्यदेवाच्या मायेमुळे त्यांचे बोलणे कोणी ऐकून घेतले नाही.
आपण आता मठात आत जाऊया
उलट साधू वाण्याचे सर्व द्रव्य जप्त केले. इकडे साधू वाण्याच्या घरी पण कलावती आणि लीलावती यांनाही फार दुःख झाले. इकडे राजाने त्या साधुवाण्याला आणि त्याच्या जावयाला कारागृहात टाकले. इकडे साधुवाण्याची कन्या हा सर्व सत्यदेवाचे पूजन त्या साधुवाण्याने केले.
आणि बाहेरून तुम्हाला एक मठ दाखवतोय.
त्यामुळे साधुवाणे आपल्या नगराच्या समीप आले आहेत आणि आपल्याला स्वागतासाठी बोलावले.
नंतर मित्रांनो आपण आता आत जाऊया आणि काही माहितीवर घेऊ. तर मित्रांनो हा असतो मार्तंड मल्हारचा देखावा आहे. तर मित्रांनो आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे बहुतेक जण गर्दी भेटणार आणि त्यामुळे आपल्याला काही वेळ. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता स्वामी समर्थांची पूर्ण गाभारा आहे तो पूर्णपणे मित्रांनो फळांच्या आरास आणि फुलांच्या आरासने सजवण्यात आलेला आहे. असं की बघू शकता तुम्ही. आणि इथे मित्रांनो स्वामींची पादुका ठेवण्यात आली आहेत. आज मठात प्रकट दिन असल्यामुळे इथे फक्त फुलं जास्त असल्यामुळे आपल्याला ते स्पष्ट दिसत नाही, फक्त इथून खालून तुम्हाला दाखवतो.
सुरुवात का? सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदकुमार तुकाराम पेडणेकर, नितीन सदानंद म्हापसेकर.
ओके. ओके. आजच्या कार्यक्रमाची पूर्व तयारी काय काय झाली आणि आज कार्यक्रम काय आहे ते
आज स्वामींचा प्रगट दिन. या प्रगट दिनच्या दिवशी असं प्रत्येक मठात घडलं जातं की स्वामींचा प्रगट दिन म्हणजे फळं, जे जी वेगवेगळी फळं आहेत त्या फळाने स्वामींची आरास केली जाते. त्या अनुषंगाने आपल्या मठात स्वामींच्या गाभाऱ्याची वेगवेगळ्या फळाने आरास केलेली आहे. आणि त्याचवेळी आम्ही मठामध्ये महाराष्ट्रातली वेगवेगळी मोठमोठी दैवतं आहे, त्या दैवताचा आपल्या इथले कोकणातले लोक तिथपर्यंत पोचू शकत नाही.
हो.
काही गरीब आहे, काही अपंग आहेत, काही लोकांजवळ पैसा नाही, आर्थिक हे आहे, तर ती दैवतं महाराज आपल्या भक्तांसाठी इथे आणून जातात सहजासहजी. आणि त्याची स्थापना इथे होऊन इथले कोकणातले जे भक्तजन आहेत ना त्यांच्या इथेच आपल्या मठामध्येच दर्शन घेऊन आपलं समाधान करून घेतात, त्यांना तेवढा आनंद मिळतो.
हो.
11ला आमच्या मठाची स्थापना झाली. 2011 साली आमचा छोटेखानी मठ होता. त्यानंतर
2019 साली उद्घाटन झालं.
2019 साली श्री स्वामी समर्थ मठाचे भव्य उद्घाटन झालं. त्यानंतर या स्वामी समर्थ मठ हा फक्त एक धार्मिक क्षेत्र नसून हे संपूर्ण सामाजिक व्यासपीठ आम्ही या ठिकाणी उभं केलं. अनेक गरजू विद्यार्थी असू दे, रुग्ण असू दे, वेगवेगळे उपक्रम या स्वामी मठातून आपण राबवले गेले. मग त्या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांसाठी, अंध अपंग यांसाठी मदत, मेडिकल कॅम्प्स अशा विविध उपक्रमातून दरवर्षी आम्ही मग स्वामींचा प्रगटदिन असो, दत्तजयंतीचा उत्सव असू दे, स्वामी पुण्यतिथी असू दे आणि गुरुपौर्णिमा असे विविध कार्यक्रमातून आम्ही धार्मिक कार्य आणि त्यातून सामाजिक बांधिलकी या मठाने आतापर्यंत जोपासलेली आहे. आणि ही आपल्या सर्वांच्या या देवगड नव्हे सिंधुदुर्ग पंचक्रोशीतून जे भक्तगण येतात यांचं फार मोठं पाठबळ या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे, या मी त्या ठिकाणी नमूद करतो.
समाज
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज
असेच यशस्वी व्हा. जावा.
हो.
मागे राहू शकत नाही. पण माका हात धरशी
काय?
स्वामी समर्थ ते टीव्हीवर असतात ना ते ते टीव्हीवर असतात.
अच्छा अच्छा, हा हा, बरोबर, हा. हा हा, ते समजलं, हा.
स्वामींचे भग हे केले नाही ना ते.
आता या ठिकाणी श्री श्री स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी अक्षय मुडावदकर आणि सरपंच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचं जे आगमन होत आहे श्री क्षेत्र स्वामी समर्थ तर्फे त्यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
माझ्यावर मग पाठव.
Hello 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 Shri Swami Samarth Shri Akshay Mudawadkar यांचे या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचा औक्षण या ठिकाणी श्री स्वामी समर्थ क्षेत्र या ठिकाणी त्यांचं होत आहे. श्री स्वामी आणि त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी श्री आणि श्री स्वामींची भूमिका साकारणे आदरणीय श्री स्वामी समर्थ महाराज की, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की. या ठिकाणी आदरणीय श्री क्षेत्र हडपी क्षेत्र तुळजाभवानी या ठिकाणी हडपीमध्ये आदरणीय कलावंत यांचं या ठिकाणी स्वामींची भेट एक साक्षात स्वामी येत आहे. जे आज संपूर्ण जगाला स्वामींच्या मालिकेतून प्रकट झालेले आमचे श्री कलावंत आदरणीय श्री अक्षय मुडावदकर साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी साक्षात या ठिकाणी दोन स्वामींच्या या ठिकाणी भेट होत आहे. जे आपण आदरणीय म्हणून आपण या ठिकाणी कलावंत म्हणून ज्यांना पाहतो ते आमच्या श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. या ठिकाणी जेजुरीचं या ठिकाणी पूजन होणार आहे.
हळद पुढे, हळद आणा. राणी कुठे आहे? थांबा, थांबा, सगळ्यांना तिकडे हळद. पाठी घ्या, पाठी घ्या.
तर मित्रांनो, आपले एक अक्षय मुडावद सर ते आता स्टेजवर आले आणि आपले अनुभव या ठिकाणी सांगणार आहेत.
आणि काय ना, बऱ्याचदा मला एक प्रश्न विचारला जातो की तुम्हाला आलेली सगळ्यात मोठी प्रचिती काय? तर खरं तर काही ध्यानीमनी नसताना, कल्पनाही नसताना अचानक एक दिवस एक फोन येतो आणि समोर ही विचारणा होते की आम्ही स्वामींवर मालिका करत आहोत आणि तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. तर खरं तर माझ्या अंगावर काटा होता आणि म्हणजे दुमतच नव्हतं, हो किंवा नाही दुमत नव्हतंच ते.
हॅलो.
आणि काय योगायोगाने माझ्या जन्माच्या आधीपासून आजोबांपासून आमच्या घरात स्वामींचं करतात, ज्यांना लहानपणापासून मी घरात पाहत आलोय, तर हा कधी विचार पण नव्हता केला की त्यांची भूमिका साकारण्याची संधी कधी मला मिळेल म्हणून. आणि अचानक एक दिवस फोन येतो, पुढची प्रोसेस होते आणि बघता बघता आज 4 वर्षांचा प्रवास आणि 1500 भागाचा टप्पा गाठला जातो. तर मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठी प्रचिती आहे आलेली, की न भूतो न भविष्य, म्हणजे ह्या आधी पण अशी प्रचिती नव्हती कधी आणि ह्या पुढचं माहीत नाही, पण ही मला आत्तापर्यंत आलेली सगळ्यात मोठी प्रचिती आहे. कारण आज एखाद्या कलाकाराच्या करिअरची सुरुवात इतक्या मोठ्या भूमिकेने व्हावी, जे ब्रह्मांड नायक आहेत त्या ब्रह्मांड नायकांच्या भूमिकेने आज एखाद्या कलाकाराच्या करिअरची सुरुवात होवी, तर ह्यापेक्षा मोठा आशीर्वाद आणि ह्यापेक्षा मोठी प्रचिती असू शकत नाही. नमस्कार.
विचारू शकते ना?
हो, कोण कुठे आहात तुम्ही?
तुम्ही हे जेव्हा ही भूमिका घेतली होती त्याच्यानंतर म्हणजे तुमच्याकडे आली होती अनायसे म्हणा कशीही, त्याच्या आधी तुम्ही कुठल्या भूमिका करत होतात आणि तुम्हाला ह्या भूमिकेत आल्यानंतर काय वाटलं एकदम?
हो, त्याआधी मी बेसिकली प्रायोगिक नाटक, व्यावसायिक नाटक, या नाटकातून माझी कामं सुरू होती. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका होत्या त्या, पण ज्या क्षणी ही भूमिका आली, सो त्यानंतर जो प्रवास आहे हा 4 वर्षांचा, तर बऱ्याचदा मलाही जाणवतं की याच्या आधीचा मी आणि हा प्रवास सुरू झाल्यानंतरचा मी याच्यामध्ये बराच फरक आहे. म्हणजे प्रकर्षाने दोन गोष्टी फार जाणवतात की एकतर पेशन्स लेवल खूप वाढली आहे, जी पूर्वी जरा कमी होती, जरा म्हणजे बरीच कमी होती, सो ती पेशन्स लेवल बरीच वाढली आहे आणि गोष्टींकडे बघण्याचा अप्रोच बदलला आहे. हा खूप पॉझिटिव्ह झाला आहे. म्हणजे आता बऱ्याचदा काय होतं ना, आपण एखादा प्रॉब्लेम झाला, काय झाला, आपण पटकन चिडतो, रिॲक्ट होतो. तसं न करता एक पेशन्स आणि शांतपणे त्या गोष्टीला हँडल करणं, प्रत्येक गोष्टीतून मार्ग आहे, फक्त शांततेत विचार करा. सो ह्या दोन गोष्टी आयुष्यात फार बदलल्या आणि ह्या गोष्टींचा फायदा करता माझ्यापेक्षा माझ्या घरच्यांना खूप जास्त आलेला आहे, कारण त्यांना आता बरं वाटतंय. सो हे मी तेच म्हणेन की सर्वस्व त्यांचं आहे, त्यामुळे ह्यात मी माझा क्रेडिट नाही आहे त्याच्यामध्ये, त्यांची भूमिका साकारण्याची संधी मात्र मला मिळाली, म्हणजे हे खरं तर सर्व म्हणजे हा मोठा आशीर्वाद आहे, हीच प्रचिती आहे खरं तर.
मगाशी बरीच जण नव्हती, सो त्यांनाही पुन्हा एकदा आपण मगाशी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे म्हटलं, त्यांना पुन्हा एकदा ऐकायचं आहे. सो आपण पुन्हा स्वामींचा जो कायम मंत्र असतो त्यांच्या तोंडी आपण तो म्हणूयात. सो तुम्ही सगळे माझ्यावर म्हणा. मगाशी म्हटला तुम्ही बरेच जण नव्हतात, सो आपण तुम्हा सगळ्यांकरता आपण पुन्हा एकदा म्हणूयात, कारण तो दिवसभर जितका म्हणा तितका कमी आहे. शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शंकर स्वामी शंकर शिवशंकर भवानी शंकर शिवशंकर शंभू.
धन्यवाद. नूतन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा आणि भेटूयात लवकर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Thank you.
तर मित्रांनो, पालखी आता बाहेर आली आहे स्वामींची. आता एक किती प्रदक्षिणा घालतात ते आपण बघू. मंदिराच्या गोल प्रदक्षिणा घालणार आणि पूर्ण स्वामीमय वातावरण झालेलं आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. अक्षय मुडावदकर जे जय जय स्वामी समर्थाचे मुख्य स्वामींचे मुख्य भूमिका करतात, त्यांची मुलाखत घेतली, त्यांचे काही अनुभव आलेले स्वामींबद्दल ते आपण बघितले आणि पालखी सोहळा वगैरे अटेंड केला. त्यानंतर हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.